दा। साहेब आज आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे अजूनही मुंबईकर जे आहेत ते उतरलेले नाही आहेत गर्मी म्हणा किंवा सुट्टी म्हणा अनेक जण बाहेर गेलेले बघायला म्हणजे गांभीर्याने या लोकसभेकडे बघण्याची गरज आहे साहेब आज आज खरं तर मुंबईकर जे आहे ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेले बघायला मिळत आहे आणि एकूण आता जर त्या पद्धतीनं कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे अजूनही मुंबईकर जे आहे ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत काय आवाहन एक तर उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आता सुरुवात आहे मला असं वाटतं आता किती साडे दहावड्या झाले असतील संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं ते मला असं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा शांततेत मतदान होणं गरजेचं आहे पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून घालताना काय काही नाही तेच बेटा वाक्य आपलं मतदानाचा अधिकार बजवा कळलं का आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणात येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू शकता मला माहीत नाही रे मी काय भविष्य वेधता नाही आहे रे मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे आहे की महिला निरोप येतील आता बद्दाला उतरतील ठीक आहे महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटत कारण की वेगळी निवडणूक आहे दोन पक्ष चार पक्ष किती महत्वाची आहे चला